डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. या महिन्यामध्ये जास्त लोक यायला भेटायला. ते शेतकरी पशुआहर सुरू केला, बऱ्याच लोकांनी ते खाऊ पण घालायला सुरू केला आणि त्याचे रिझल्ट पण चांगले आले. लोक जास्त इथे यायला लागले भेटायला. काय बाबा, मग बघता बघता एक विषय समोर आला. एक आमची गाय वीत होती, वेली, आणि तिनं झार टाकलं. ते झार टाकलं ते झार तोडून राहिले. एक पशुपालक होते, अहो म्हणले ते झार पडला गाईचा आणि ती गाय खाईल ना. म्हणलं का? अहो आम्ही लक्ष ठेवत बसतो म्हणले, गाय वेली की आम्ही ती झार पडेल मग तिच्याकडे लक्ष देतो, पडल्या पडल्या उचलून बाहेर फेकतो. आमच्याकडे गाई झार खातात. हां, ही कुठली पद्धत? मी म्हणलं बघा, मग आम्ही तर बघत नाही म्हणलं आमच्या गाईकडं. अहो तुम्ही नाही बघितलं पण आम्ही बघितलं, झार पडला आणि ती गाय ते इकडे बघत नाही, तोडून आली निघून. हे खरं आहे. हे कसं काय? मग आता मी पण त्या गोष्टीवर कधी विचार केला नव्हता. अनेक लोकांना पुन्हा विचारलं का हो तुमच्याकडे वेळेला झार? हो खातात हो गाई झार, मग लक्ष द्यावं लागतं आणि ते काढून बाहेर फेकावं लागतं. आमच्याकडे खात नाहीत. मग हा फरक का? हा फरक मला तुम्हाला सांगावा लागणार आहे. तो कशाचा फरक आहे? पण त्याच्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती करायची. मी एवढे व्हिडिओ टाकतो, एवढं तुमच्याशी बोलतो, तुम्ही त्याला सबस्क्राईब करावं, लाईक करावं, काही कमेंट द्याव्या, त्या प्रश्नाचं मी उत्तर पुन्हा द्यावं, तुमचं समाधान व्हावं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग प्रत्येक व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक देणे गरजेचं आहे. म्हणजे मला कळेल की बाबा ह्या माणूस बघतोय, तो माणूस बघतोय, त्यांची काय कमेंट आहे, यांची काय कमेंट आहे, त्याप्रमाणे मला तुमची उत्तरं देणे देता येतील आणि तुमचं पण समाधान होईल आणि आपला कार्यक्रम हा असा सुरळीत पुढं चालेल. मूळ प्रश्नावर येऊया. झार गाई का खातात? त्याचं कारण आहे, त्याच्या पोटामध्ये काहीतरी कमतरता आहे, तिच्या रक्तामध्ये काहीतरी कमतरता आहे. कॅल्शियमची असेल, फॉस्फरसची असेल, त्याच्या पोटामध्ये काहीही खावं, अखाद्य वस्तू खाव्या असं का वाटतंय? ज्याची प्रकृती शांत आहे, तिचं पोट शांत आहे, भगभग नाही, कणकण नाही, अशा गाई काही खात नाहीत. माझ्या गाई अठरा सतरा अठरा किलो सुपर नेपियर खातात. वीस किलो म्हणतो मी, पण वीस किलो कधी कोणी एखादी वीस खाली, एखादी सतरा अठरा किलो खाते आणि त्यांचं पोट भरलेलं असतं. आणि माझा जो पशु आहार आहे तो नैसर्गिक पशु आहार आहे. तुमचा जो पशु आहार आहे तो ट्रान्झिशन फूड आहे. Transition food गोळीपेंड आहे आणि त्या गोळीपेंडमध्ये अनेक कमतरता निर्माण शरीरामध्ये होतात आणि ते शरीरातल्या त्या कमतरतेमुळं गाई ह्या झार खातात. Prevention is better than cure. झार गाय वेल्यानंतर वाट बघत बसायचं आणि झार पडला की उचलून बाहेर फेकायचं, हा त्याचा उपचारच नाही आहे. त्याचा उपचार एकच आहे, ती खाऊच नये. तिने नाहीच खाल्ला पाहिजे. तोंडा पण नेला तर खाय. काय गाईच्या खाण्याची खाण्याची काय गाईच्या खाण्याची वस्तू आहे नाही आहे, मग का खाते अखाद्य वस्तू?
हरे काय गाई वस्तू आहे.
चूक आहे ते. पण त्या गाईला काही सांगता येणार नाही. तर आपल्याला काय करता येईल? पशुखाद्य बदलावं लागेल. याच्यामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियमची जी डिफिशियन्सी असते हा खरा प्रकार आहे. त्याच्या डिफिशियन्सी रक्तातला डिफिशियन्सीचा प्रकार आहे. फॉस्फरसची डिफिशियन्सी हा त्यातला प्रकार आहे. परिपूर्ण आहार पाहिजे. त्या शरीराचे सगळे घटक त्याला मान्य केले पाहिजेत. आणि मी ट्रान्झिशन फूड न वापरता, गोळीपेंड न वापरता माझा आहार वापरतो आहे आणि त्याचाच मी आता प्रोडक्शन सुरू केलेलं आहे. त्यासाठी लोक यायचे म्हणून मलाही कळलं की झार खातात. आणि इतके दिवस माझ्या लक्षात आलं नाही बाबा कोण कोण बोललं ना, आपण त्याचा विचार पण केला नाही. पण झार खातात तर झार खाऊ नये म्हणून तुम्ही चांगल्या क्वालिटीचं मिनरल, आता कोणाची चांगली माहीत नाही, पण माझं पशुखाद्य वापरल्यास झार खाणार नाही ह्याची मी गाय ग्वाही देतो, गॅरंटी देतो. मी पाचशे माझ्या पशुखाद्याची जाहिरात करत नाही, ते आत्ता केलं, पण ह्याच्या अगोदर प सत्तेचाळीस वर्षी मी ती पशुखाद्य वापरतो आहे. माझ्या मुलानं तर काढला आहे कारखाना, हे चल बाबा चालव, लोकांना मिळत नाही तू कर, चालू केलं आहे. त्याच्यामुळे ते वापरा, तुमच्या गाई झार खाणार नाहीत. त्याच्यामध्ये मिनरल्स आहेत, व्हिटॅमिन्स आहेत. चांगलं पोट भरून शांत राहिलं पाहिजेत, असं भगभग नाही झालं पाहिजे. ट्रान्झिशन फूड म्हणले युरियामुळं पोट चांगलं राहत नाही आणि अशा पद्धतीचं ते दुसरं काहीतरी खावंसं वाटतं आणि ते खातात. खाऊ नये यासाठी तुम्ही आहार बदला, गाई झार खाणार नाहीत, राखायची वेळ येणार नाही. आणि झार खाल्ल्यास त्या गाईच्या पोटात गडबड होणार, अपचन होणार, घाण आहे, त्याचे इन्फेक्शन होणार आणि बरेच दिवस ती अपचनामुळे ती गाय शेण पातळ टाकत राहणार, दूध कमी येणार, त्याचं स्वास्थ्य बिघडणार. हे ठरलेलं गाणं आहे. म्हणून हे होऊच नये म्हणून पशुखाद्य बदला, सात्विक आहार द्या गाईला. सात्विक आहार म्हणून मी समतोल आहार, सात्विक आहार म्हणून अशा पद्धतीचा आहार द्या. गाई खाणार नाहीत. मिनरल चांगले द्या, गाई झार खाणार नाहीत. अशा पद्धतीचं आपण तरतूद करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.